मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. बरेच जण ह्या चॅनलवर व्हिजिट करतायत, पाहतायत चॅनल, बरेचशा कॉमेंट्स मला चांगल्या चांगल्या येत आहेत. जे कोण नवीन असतील त्यांना विनंती आहे की आपण ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन हे फुकट असतं, त्याला पैसे पडत नाहीत. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं जे बटन असतं त्याच्यावर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे वेळच्या वेळेला तुम्हाला जे जे व्हिडिओ पडतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला यायला लागतील. आणि जास्तीत जास्त तुम्हाला आवडलं समजा एखादा टॉपिक, तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ह्यानं आम्हाला थोडंसं ऊर्जा आणखी चांगली येते, म्हणून हे तुम्हाला सांगणं असो. <clears throat> तर आता आजचा विषय तुम्हाला आता घेणार आहे की हल्ली आमच्या रोजच्या दैनंदिन जीवनाच्या OPDमध्ये एक लहान मुलांचा वर्ग सुद्धा आहे आणि हा जो लहान मुलांचा वर्ग आहे याच्या बाबतीतच्या काही तक्रारी आहेत. आता त्या काय काय तक्रारी आहेत, सगळ्यांच्या बहुतेक कॉमन तक्रारी आहेत, पण ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की माझं मूल खातच नाही, माझ्या मुलाचं वजन वाढत नाही आणि माझं मूल काही दिवसानंतर थोडे दिवस गेले की परत आजारी पडतं, परत लहान मुलाच्या डॉक्टरकडे न्यायला लागतं, काही दिवस बरं असतं, परत आजारी पडतं. अशा ज्या तक्रारी आत्ता वाढलेल्या आहेत, आता याची कारण काय, साधारण कारणं काय काय असावीत ह्या संदर्भात मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे आणि ह्याच्यावर उपाय आयुर्वेदीय पद्धतीने तुम्ही काय करू शकाल हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारणं जर बघताना आपण बघितली तर सगळ्यात महत्त्वाची जी कारणं मला जाणवली ती मी तुम्हाला सांगतो की मुलांच्या शाळाच्या वेळा ज्या आहेत त्या माझ्या बाजूनं माझ्या अभ्यासानुसार चुकीच्या आहेत. बऱ्याच मुलांना 7, 7:15 घर सोडायला लागतं आणि ते दुपारी 1-1:30 वाजता येतात. बरीचशी मुलं आहेत अशी की सकाळी आम्हाला जायला लागतं, शाळेमध्ये सोडायचं आणि 1:30-2 वाजता ते घरी येतात. आता ह्या दरम्यान काय होतं, मी तुम्हाला काही 4 गोष्टी त्याच्याबद्दल सांगतो, हे का कारण महत्त्वाचं आहे. तर एक तर त्या मुलाची पूर्ण झोप होत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या जर का 7 वाजता त्यांना शाळेत जायचं असेल तर त्यांना किमान पहाटे 5ला तरी उठलं पाहिजे. आई वडीलच पहाटे 5ला उठत नाही तर तो मुलगा काय पहाटे 5ला उठणार? त्याला कसा तरी हाणून मारून 6, 6:15ला उठवला जातो आणि त्याला आंघोळ पांघोळ घालायची, काही काही जमलं तर सकाळ सकाळी उठल्यानंतर त्याला भूक नसणार लगेच, त्यामुळे तो काही खात पित नाही, काय चहा किंवा कॉफी किंवा दूध वगैरे किंवा बोर्नविटा वगैरे असं काहीतरी देतात आणि पाठवतात शाळेत, आणि त्याच्याबरोबर पटपट पट आई काहीतरी डबा करते आणि देते पाठवून.
आणि तो डबा मुलगा शाळेमध्ये खातो. बऱ्याच वेळेला काय असतं, रेडीमेड फूड पण असतं, काही जण बिस्किट पण देतात डब्यामध्ये, आज वेळच झाला नाही. काही जण कालचंच केलेलं काहीतरी असतं ते गरम करून थोडंसं करून देतात. ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्हाला मुलांना सकस व्यवस्थित अन्न देता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांना पुरेशी विश्रांती ही अतिशय आवश्यक आहे. आणि आमच्या काळामध्ये, आम्ही लहान असतानाच्या काळामध्ये जो काळ होता त्यामध्ये शाळांची जी वेळ होती ती सकाळी 11 ते 5 ही आयडियल वेळ आहे. आता ही आयडियल कशी आहे, तर सकाळी निवांत जरा झोप वगैरे झाल्यानंतर मुलं उठू शकतात, तोपर्यंत स्त्रियांची घरातली सगळी कामं व्यवस्थित आवरलेली असतात. हा, आता एक भाग दुसरा पण आहे की बऱ्याचशा वर्किंग वुमन्स आहेत, घरामध्ये दोनच व्यक्ती, एक आई आणि बाप आणि मुलगा, बाकी व्यक्ती कोण नसतात शक्यतो, आणि तो तोटा मोठा आहे मुलांच्या वाढीसाठी. तुम्हाला घरामध्ये आजी आजोबा किंवा आत्या मामा काका कोण ना कोणतरी दुसरा एखादा मनुष्य घरामध्ये असणं, तो घरात असणं हे सुद्धा महत्वाचं आहे. अतिशय मोठा रोल आहे त्याचा. हे आत्ताच्या पिढीला समजत नाहीये. छोटी छोटी कुटुंब करून सेपरेट राहतात, ते सगळ्या मान्य आहे, पण मुलांचे संस्काराबद्दलची वंचितता <clears throat> त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाणवते, त्यांची परिपक्वता कमी होत असते. तर असो हा एक विषय ओघानं आला आणि हे महत्वाचं कारण आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. दुसरं काय कारण आहे, तर मुलांना इन्स्टंट फूड देणं. इन्स्टंट फूडमध्ये फरसाण आहे, चिवडा आहे, बिस्किट आहे, नानकटाई आहे, बेकरीचा सगळा माल आहे. ह्या गोष्टी जर मुलांना तुम्ही खायला घातल्या, याच्यामध्ये बरीचशी केमिकल्स आहेत, ह्याचे सुद्धा दुष्परिणाम मुलांच्या तब्येतीवर चांगल्या पद्धतीने होतात. आता ह्याच्यामध्ये काय काय परिणाम होतात, तर त्यांची लिव्हर डल होते, लिव्हर कार्यक्षम राहत नाही. लिव्हर कार्यक्षम राहिली नाही की भूकेची बोंबाबोंब होती आणि मग पोट साफ होणे या तक्रारी सुद्धा वाढतात. तर हे खाण्यापिण्याचं कारण सांगितलं. दुसरं काय आहे, तर मुलांच्या हातात मोबाईल देणं अतिशय चुकीचं आहे. जी जाणती मुलं नाही आहेत, जी मुलं मोठी झाली, 10वीच्या पुढे गेलेली आहेत, 10वीपर्यंत शक्यतो मोबाईलचा वापर करू नये. पण आता ऑनलाईन शाळा पण असतात काही काही वेळेला, तेवढ्यापुरतं पालकांनी त्याच्या पुढे दिला पाहिजे आणि पालकांनी तो परत ताब्यात घेतला पाहिजे. अति मोबाईलचा वापर मुलांना करून देणं हे सुद्धा त्यांच्या आरोग्यासाठी घातक आहे. ते मोबाईलवर काय सर्फिंग करत असतात काय नाही ह्याचे तुमच्याकडे 24 तास तुम्ही लक्ष ठेवू शकत नाही. बरीचशी मुलं तरी अशी बघितली आहेत की मोबाईलवर दाखवल्याशिवाय ते जेवतच नाहीत.
मोबाईलवर काही चित्र किंवा काहीतरी गोष्टी वगैरे चालू झाले की मग ते जेवायला सुरुवात करतात. तर ह्याच्यातनं काय आहे, त्याचं जेवणामध्ये पूर्ण लक्ष, त्याला चव काय आहे, आपण काय खातोय, आई काय देते आपल्याला, ह्याच्याकडं काहीही लक्ष नसतं आणि त्याचं पचन व्यवस्थित होत नाही. त्याच्यामागं सायकॉलॉजीसुद्धा मोठी महत्त्वाची आहे. तुम्ही ज्या वेळेला जेवायला बसताना त्याबरोबर मुलांना तुम्ही जेवायला तुमच्याबरोबर बसवलं पाहिजे. आता ठीक आहे, काही जणांना शक्य नसेल, <clears throat> पण किमान पक्षी मोबाईल, TV याच्यापासून तुम्ही लांब ठेवलं पाहिजे. तुम्ही काहीतरी गोष्टी सांगत त्याला हे करत खायला घाला, कारण हे घातक आहे. हे जाणवतं पदोपदी आमच्या प्रॅक्टिसमध्ये आम्हाला हे जाणवतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की खाण्यापिण्याचं मी सांगितलं, झोप पुरेशी, खेळणं पण कमी झालेलं आहे मुलांचं. आता तो मुलगा सकाळी शाळेत जातो, दुपारी येतो, परत त्याच्यानंतर थोडंफार इकडे तिकडे काही केलं तर दुपारचं काही खेळू शकत नाही बाहेर तो. संध्याकाळी परत त्याला 27-60 क्लास असतात. बऱ्याचशा सगळ्या मुलांना असं वाटतं की माझा मुलगा गायक व्हावा, माझा मुलगा तबला वाजवणारा व्हावा. त्याची आवड आहे नाही आहे, त्याच्याकडे कल आहे त्याचा, हे नाही आहे, हे काही न बघता पालक लोक त्याच्यावर आदळत असतात सगळ्या गोष्टी. त्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स लहानपणापासूनच त्यांच्या ठेवलेले असतात आणि त्या एक्झामला सुद्धा ते बसवतात. किती ताण तो सहन करणार मुलगा आणि त्याला तुम्ही किती ताण देणार, त्याचा बौद्धिक विकास होत नाही. त्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल की तिची बुद्धिमत्ता फार वाढते, मल्टिपल सब्जेक्ट जर तुमच्या शरीर डोक्यात आढळले तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन कुठेही होणार नाही. एक धड न भाराभर चिंध्या होतील. त्यामुळं अति क्लासचं प्रमाण ठेवू नका. काही योग्य असेल, समजा तो एखाद्या विषयात कच्चा आहे, तेवढ्यापुरतं मार्गदर्शन घेतलं, गोष्ट वेगळी. पण आईवडिलांचा सहभाग हा शिक्षणामध्ये, शाळेतल्या मुलांच्या शिक्षणामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. जोपर्यंत ती शालेय जीवनामध्ये आहेत तोपर्यंत आईवडिलांनी अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आणि आईवडिलांनी जे शिकवू शकतील ते शिक्षक तुम्हाला शिकवू शकतील असं नाही. आणि गोष्टी स्वरूपामध्ये वेगळ्या कलेनं त्याच्या तुम्हाला शिकवता आल्या पाहिजे. ही थोडीशी कला आहे, ही थोडी आत्मसात करून घ्या फार तर तुम्ही पालक लोकांनी, आणि त्या बाबतीत त्यांच्याकडे तसं त्या पद्धतीने लक्ष द्या. ही झाले सर्वसाधारणपणे कारणं, आणि ही सगळी कारणं त्याची भूक बिघडण्याकडे जाणार आहे, त्याचं वारंवार आजारपण वाढणार आहे, त्याच्या वजनावर फरक पडणार नाही, वजन चांगलं वाढणार नाही, सर्वांगीण त्याची वाढ होणार नाही. आणि वरचेवर तुम्ही जर डॉक्टरकडे नाही तर डॉक्टर तरी काय करणार आहे, तो आला की पेशंट तपासतो, औषध देतो, जावं म्हणतो.
पण त्या औषधांचे सुद्धा साईड इफेक्ट्स त्याच्या शरीरावर होत राहतात. त्याची प्रतिकारशक्ती दिवसेंदिवस कमी होत राहते. बऱ्याच जणांना असं पण असतं की माझ्या मुलाला ताप आला तर लगेच कमी झाला पाहिजे. आता बरेचसे ताप असे आहे की त्याला काही थोडासा अवधी दिला पाहिजे, काही 3 दिवस 7 दिवस अशा पद्धतीनं राहणारे पण ताप असतात. हे थोडंसं समजून घेतलं पाहिजे तुम्ही. डॉक्टर काय सांगतात इकडं लक्ष व्यवस्थित दिलं पाहिजे तुम्ही. तुम्हाला लगेच कुठल्या गोष्टी घडत नाहीत. माझा मुलगा आजारीच पडला नाही पाहिजे असं बऱ्याच जणांची इच्छा असते, पण तो पडल्यानंतर लगेच बरा झाला पाहिजे हा विषय सुद्धा तुम्ही थोडासा गौण ठेवा. कारण त्याच्यामध्ये होतं कसं माहिती आहे का, लगेच बरा झाला पाहिजे मोठी अँटीबायोटिक्स दिली जातात आणि त्याचेही दुष्परिणाम शरीरावर होत असतात. त्यामुळं सेफ अँटीबायोटिक डॉक्टर शक्यतो प्रिफर करतात आणि विदाऊट अँटीबायोटिक तो काही जर व्हायरल वगैरे असेल तर ते आपोआप बरं होते का याची सुद्धा ते वाट बघत असतात. आणि जर सेकंडरी इन्फेक्शन असेल तर ते अँटीबायोटिक ते वापरतात. पण तुम्ही वारंवार जर त्याला अँटीबायोटिक्स देत राहिला तर ते पण चुकीचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्याची तब्येत सुधारावी म्हणून ही पावडर आणून दे, ती पावडर आणून दे, हे टॉनिक दे, ते टॉनिक दे. अति टॉनिक देण्यामुळं त्याची तब्येत सुधारत नाही, त्याची भूक सुधारत नाही, त्याचा अनड्यू लोड हा त्याच्या लिव्हरवर राहणार आहे. त्यामुळं टॉनिक्स हे काम करत नाहीयेत. आलं लक्षात? आणि जर का ही टॉनिक्स तुम्ही जास्त काळ देत राहिले तर त्याचे पण दुष्परिणाम शरीरावर होणार आहेत. टॉनिकने तब्येत सुधारत नाही, टॉनिक हे फक्त ट्रिगर करतं, तुम्हाला चालना देतो. तुम्ही खाऊन पिऊनच तुमची तब्येत मुलांची सुधरवू शकता. मुलांनी खाणं पिणं व्यवस्थित ठेवलं तरच त्यांची तब्येत व्यवस्थित सुधारेल. आता ह्याच्यावर उपाय काय? बरेच जण हे त्रासलेले आहेत, लोक कंटाळलेले आहेत. मी काही आयुर्वेदिक औषधं तुम्हाला सांगतो, हे जरूर तुम्ही मुलांना द्या, निश्चित चांगला फरक पडेल. पहिलं औषध आहे ते म्हणजे अरविंदासव. अरविंदासव मुलाचं एज बघा, साधारणपणे <clears throat> 10 किलोपर्यंत जर मूल असेल तर एक एक चमचा 3 वेळा द्या. 20 किलोचं मूल असेल तर 2-2 चमचे 3 वेळा द्या. आणि 20 किलोच्या पुढं असेल तर 3-3 चमचे 2 ते 3 वेळा दिले तरी चालेल. म्हणजे हे साधारण वजनानुसार त्याचं तुम्ही मोजमाप घेऊन तुम्ही द्यायला हरकत नाही. हे अरविंदासव जे आहे मुलांच्या वाढीकरता अतिशय चांगलं औषध बाजारामध्ये उपलब्ध आहे. कुठल्याही कंपनीचं वापरलं तरी तुम्ही चालेल, पण हे तुम्ही द्या. ह्याच्यापासून त्याचं प्रतिकारशक्तीसुद्धा चांगली राहील, आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल, त्याला भूक पण चांगली लागेल. ह्या सगळ्या गोष्टी ह्या अरविंदासवपासून निर्माण होतील. दुसरा आणि काय, समजा तो पातळ औषध घेत नाही तर त्यामध्ये तुम्ही गोळी जर बारीक करून देणार असाल तर ती गोळी आहे ती म्हणजे लघुमालिनी वसंत नावाची एक गोळी आणि कामदुधा साधा, ह्या दोन गोळ्या एकत्र करून बारीक करून मधाबरोबर किंवा तूप साखरेबरोबर द्यायच्या. त्या किती द्यायच्या? त्या वजनाच्या नुसार. समजा 10 किलोपर्यंतच वजन आहे, 10 ते 12 किलोपर्यंत वजन आहे, तर त्यातली एक एक गोळी बारीक करा आणि ती तूप साखरेवर दिवसातनं एकदाच दिली तरी चालेल. 20 किलोच्या पुढं वजन आहे किंवा 20 किलोपर्यंत वजन आहे तर ती जास्तीत जास्त 2 वेळा द्या. आणि 20 किलोच्याही पुढे गेलेले वजन तर ती गोळी तुम्ही दिवसातनं एक एक गोळी 3 वेळा, असं 3 वेळा दिली तरी चालेल. दोन्हीतली एक एक गोळी घ्यायची, म्हणजे लघुमालिनी वसंत आणि कामदुधा साधा या दोन पद्धतीच्या गोळ्या तुम्ही वापरू शकता. ह्याच्यापासून त्याची इम्युनिटी चांगली राहील, त्याला भूक लागेल, बारीक कडकी बिडकी असेल तरीसुद्धा जाईल. आता बऱ्याच जणांना काय असतं की त्या मुलाचं पोटच साफ होत नाही, पोट फुगतंय नुसतं, गच्च वाटतंय, अशी जर तक्रार त्याच्यामध्ये असेल किंवा वरचेवर खोकला येतोय अशी जर तक्रार त्याच्यामध्ये असेल तर त्या केसमध्ये तुम्ही कुमारी असो नंबर 3 नावाचं औषध मिळतं. कुमारी असो नंबर 3, हे कुमारी असो नंबर 3 तुम्ही 10 किलोच्या आत जर असेल तर एक एक चमचा 3 वेळा समभाग पाण्याबरोबर द्या आणि 10 किलोच्या पुढं असेल तर 2-2 चमचे 3 वेळा समभाग पाण्याबरोबर द्यायचं. कुमारी असो नंबर 3. ही 3 पद्धतीची औषधं मी तुम्हाला सुचवली. 3 नाही, एकंदर 4 आहेत. 2 प्रकारच्या गोळ्या आहेत आणि 2 प्रकारची लिक्विड देऊ. आता हे कशा करता द्यायचे तुम्हाला सांगितले. अरविंद असो जनरल विकनेस, जनरल हेल्थसाठी तुम्ही अवश्य अतिशय चांगला आहे लहान मुलांकरता. ह्याच्यापेक्षाही चांगली चांगली औषधं आहेत, ह्याच्यापेक्षाही भारीतली औषधं आहेत, पण ती शक्यतो वैद्याच्या सल्ल्याने घ्या. ही मी जी तुम्हाला सांगतोय औषध, आता किती दिवस द्यायची ही औषधं, तुम्ही त्याचा उपप्रश्न मला लगेच विचारा किती दिवस हे आपण द्यायचंय. तर तुम्ही साधारणपणे 8 ते 15 दिवस हे औषध दिल्यानंतर त्या मुलाची तब्येत चांगली सुधारेल आणि त्याच्यानंतर तुम्ही बंद केले तरी चालेल. तुम्हाला जरूर लागली तर परत ही औषधं वापरली तरी चालते. कंटिन्युअस देण्याचं औषध नाही. औषध म्हणजे आहार नाही हे कायम लक्षात ठेवा. औषध हे औषधा पद्धतीनंच थोडं थोडं द्यायचं प्रकार आहे. त्यामुळं हे मी कायमच देते औषध असं करू नका.
शक्यतो बरेचसे लोक टॉनिकच्या बाटल्या आणून कायम एखादं टॉनिक देत राहतात मुलांना, चुकीचं आहे ते. गरजेनुसार डॉक्टरनी रेकमेंड केलं तरच ते औषध तुम्ही द्या. अकारण कुठली औषधं त्यातमध्ये वापरू नका. जर का तुम्ही ही औषधं वापरली, तुम्हाला काही अनुभव चांगला आला, जर का मी सांगतो ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा, अनेकांना याचा उपयोग होऊ दे. हा एक प्रकारचा माझा प्रयत्न आहे की ह्या मुलांना ह्या पद्धतीचं औषधांना आराम मिळावा. आता ह्याच्यापेक्षा सुद्धा अनेक औषधं चांगली चांगली असतात, पण प्रकृतीचं परीक्षण करणं आवश्यक असतं. प्रत्येक मुलगा हा भिन्न आहे, त्यामुळे प्रकृती परीक्षणानंतरच ही औषधं अन्य जी असतात ती देता येतील. धन्यवाद.